विकास विकास म्हणत म्हणत हा तुळजापूर तालुका भकास करून टाकण्यामध्ये या लोकप्रतिनिधींनी या तालुक्याचा पुरता बट्ट्याबोळ करून ठेवलेला आहे. आज जेव्हा निवडून आलात आपण, पहिल्या दिवशी निवडून आलेल्या पहिल्या प्रेसमध्ये पाचशे कोटी तुळजापूर तालुक्यासाठी एज्युकेशनल हब आणतो म्हणून आपण घोषणा केली. त्यानंतर गेली चार वर्ष केवळ आणि केवळ हजारो कोटी, पाचशे कोटी, हजार कोटी, पाचशे असे आकड्यांचे खेळ आज आपण लोकांना आकड्यांचं गाजर दाखवतो. एकही रुपया ह्या तालुक्यात आलेला नाही आहे. हा तालुका केवळ आणि केवळ भकास करून ठेवलेला आहे. कागदावरती, सोशल मीडियावरती आपण जेवढ्या प्रमाणामध्ये सोशल मीडियावरती जाहिरातबाजी स्वतःची करून घेतली, MAHARASHTRA मध्ये या तालुक्याव्यतिरिक्त इतर कोणताही तालुका या जाहिरातबाजीशिवाय आपल्याला दिसता दिसणार नाही आहे. ह्या तालुक्यामध्ये आज प्रत्येक कुठच्याही ग्रामीण भागामध्ये जा, रस्ते नाही आहेत, मूलभूत शाळेमध्ये शिक्षक नाही आहेत, शाळेमध्ये बसायला मुलांना बाकडे सुद्धा नाही आहेत. तुळजापूर इंजिनिअरिंग कॉलेज गेल्या अडीच वर्षापासून बिना प्राचार्याचं चालू आहे. अशा प्रकारे मग विकास झाला कुठे? आज विकास फक्त जाहिरातीबाजी करून, स्वतःची सोशल मीडियावरती जाहिरात जाहिरातबाजी करून विकास होत नाही, हे परत एकदा दिसून आल्याचं सगळ्या जनतेमधनं आज प्रतिक्रिया येत आहेत. निधी काय तटपुंजा आणला तो आणला निधी नळदुर्ग नगरपालिकेत किंवा इतर कुठेतरी आणला, त्यातही पंचवीस तस वीस पंचवीस तीस टक्के बगलबच्चे खाऊन त्या निधीचा सगळ्या पार बट्ट्याबोळ झालेला आहे. आज त्याच्यासाठी कित्येक तक्रारी या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पोहोचलेल्या आहेत, तरी सुद्धा त्याच्यावर कोणीही प्रशासन कारवाई कर, करताना दिसून येत नाहीये. आज चार वर्ष होऊन गेले, पाचवं वर्ष आलं, आत्महत्या थांबलेल्या नाही आहेत, पीक विमा आलेला नाही आहे. तीन वर्षापासून केवळ आणि केवळ अग्रिमवरती हा शेतकरी तुळजापूर तालुक्यातला शेतकरी जगत आहे. कधी येणार आहे पीक विमा? फक्त सांगायचं की एवढा पीक विमा, एवढ्याची पीक विमा आल्याची डॅश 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 लोकप्रतिनिधीची माहिती. हजार कोटी आले, पाचशे कोटी आले, केवळ शेतकऱ्यांच्या पोटा पा, हातापर्यंत अडीच तीन चार पाच हजार आले आणि बाकीचा पीक विमा गेला कुठे? तालुका करतो म्हणून आपण गेल्या पंचवीस वर्षापासून नळदुर्गाला गाजर दाखवत आहेत की बाबा तालुका होतो, तालुका होतो, पण तालुका आजपर्यंत कागदावरच आहे. एकवीस टी एम सी पाणी आणतो म्हणून गेली कित्येक वर्ष आपण आश्वासन देत आहे ह्या तालुक्याला. पाणी आहे कुठं? जे काय पाणी सहा एक एकवीस थेंब पाणी ह्या तुळजापूर तालुक्यात आलेले नाही आणि जे काय काम त्याचं चालू असलेलं दिसतंय त्यामध्येही मोठ्या प्रमाणाचा गैरव्यवहार झाल्याचं सगळी जनता सगळीकडे त्याचीच चर्चा सुरू आहे. आज तुळजापूर तालुक्यामध्ये तुळजापूर आई तुळजाभवानीचा मुकुट चोरीला जातो, त्याविषयी आपल्या तालुक्यातले लोकप्रतिनिधी मूग मूग गिळून गप्प बसतात. दुसरे लोकप्रतिनिधी त्याचा त्या वाचा फोडण्यासाठी विधानसभा मध्ये आपला आवाज उठवत आहेत. पण आपले लोकप्रतिनिधी आहेत कुठे? कधी आवाज उठवणार आहेत? कधी आपल्या ता-, आई तुळजाभवानीचा मुकुट आणणार आहेत? की मयत व्यक्तीवरती गुन्हे दाखल करून हे प-, प-, साध्य होणार आहे? मग त्याच्यासाठी दोषी असल्याने अधिकाऱ्यावरती आजपर्यंत कारवाई का नाही? अशा प्रकारे तालुक्याचा विकास होणार नाही आणि यापुढे विकास झाला नाही आहे हे दाखवण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्याला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही.